चला, सकाळ झालेली आहे आणि मी ना काल काय केलं, हे इथलं बरंचसं बारीक बारीक चिट्ट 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 बसल्या बसल्या रिकामी काही करत होते, इतरांचे व्हिडिओ ऐकत होते आणि मग कमेंट करत होते. तर तोपर्यंत असं हे गवत पण काढून घेतलं, म्हणजे एक कामही चालू होतं आणि इकडं ऐकायचंही काम चालू होतं. म्हणजे मग सगळ्यांचं कसं, ज्यांनी मला सपोर्ट केला आहे त्यांना त्यांना त्यांचे मग पाहावं लागतात. मग त्यावेळेस हे असे बारीक बारीक काढले, पण अजून आहे बारीक बारीक. आता हे बाकीचं काढेन नंतर. तर इथं दिलं साचून आणि इकडचं मी बरंचसं काढलं बघा. आता ते व्हिडिओमध्ये दिसलं, हे निम्मच काढलं होतं, पण आता हे पूर्ण इकडचा भाग काढलेला आहे. आता हे इकडचं बघा किती वाढलं आहे आणि पाठीमागं पण तसंच आहे बरं का. आता पाठीमागं ना डायरेक्ट आता काढत काढत चालत आहे पाणी तापेपर्यंत बरं का. हे गवताची कामं म्हणजे ना पार हे. आता काल पाऊस पण पडला दुपारी असा, त्याच्यामुळं मग ते थोडंसं ओलसर झालं आहे. चांगली गोष्ट आहे, उपटायला सोपं होतं. पण मग काय होतं, लईच प गजगज झाली ना मग ते उपटू पण नाही वाटत, असं होतं. आता चाललाय विचार आज दिवसभर हे काढावं. आता हे पाणी तापतंय तोपर्यंत घेते करून, आणि दुपारी पण आता बसते म्हणा तिकडं आवरल्यावर. आता काही काम नाही आहे. ही गवताची काम आहे ना सकाळीच केलेली परवडतात, म्हणून मी पाणी तापायच्या अगोदरच हे जेवढं होईन तेवढं करणार आहे. आणि नंतर मग बघन, मग कधी वेळ भेटला तर. हे केनपाट आहे ना लय डोक्याला वैताग देऊ राहिले आहे, पण जेव्हा उगल तेव्हा काढावंच लागेल. आलंय पपईचं झाड. आता हे पपईचं झाड तुला पाणी बिणी दिलं तर आहे. लय झाले पपया, काय करावं आता. ज्या पपया येऊ राहिले त्या पण नीट नाही येऊ राहिले. चला आता हे भरलं, आता हे जाते घेऊ, फुल भरलंय. आणि आता इथं बसते दुपारी. हे काय उगतच राहणार आहे अजून पाऊस संपेपर्यंत, जवळजवळ सप्टेंबरपर्यंत पाऊसच चालू राहणार. ऑक्टोबरपर्यंत तर काही सांगता येत नाही आता, एवढा काय पाऊस नाही आमच्या इकडं. हे बा, आत्ताच दूध पिऊन गेली बरं का. हां, दूध पिऊन गेली ना तू मग? मग आता तुझे पिल्लं दाखवायला आणत तर नाही. हां, नुसतं आपलं म्याव म्याव करता. मग मी पिल्लं दाखव, मग मी देईन. जा बरं पिल्लं घेऊन ये तुझे, जा पिल्लं घेऊन ये. ना काय होतं मोठे नंतर वाढत चालतात ही अशी. आणि ज्यावेळेस काढलं त्यावेळेस अगदी बारीक पिटके पिटके, हे काय असे पिटके पिटके ना, मग ते एक एक करायचं म्हटलं का होत नाही. हे पुन्हा येणारच आहे, आता जाऊ दे. किती वेळा गवत काढते काय नाही इथं. चला आता हे नेऊन टाकी ते मी.
ही अशी माती पडली ना, आता अशी मस्तपैकी अशी लावून देते, म्हणजे कसं छान होऊन जाईन. आता पाऊस आला जास्त, पाऊसही आला जास्त तर काय करणार आहे त्याला, पण आता अशी लावून देते म्हणजे मग कसं आताच अशी म्हणजे पावसामध्ये ती चांगली पक्की होऊन जाईल. तर आता काढलेलं गवत या आजच्या आज आज म्हणजे आता हे पूर्णच काढलं मी, इकडचं पूर्ण काढलं, तिकडचं राहिलेलं आहे, बाकीचं आता ते दुपारी बसते असं. नमस्कार, आज आहे अंगारकी चतुर्थी आणि मागच्या वेळेस माझी म्हणजे ज्यावेळेस गहू सोंगत होतो ना त्यावेळेस माझी त्यावेळेस अंगारकी चतुर त्यावेळेस माझी चतुर्थी संकष्ट चतुर्थी मोडली होती. म्हणजे अनवधाने मी ते गहू तोंडात टाकले होते, तुम्हाला दाखवायला घेऊन गेली होती तेव्हा. आणि मग नंतर म्हटलं की पुन्हा आता धरूया म्हटलं आणि तो योग आज आलेला आहे. तर आज मी अंगारकी चतुर्थी धरत आहे आणि आता सर्व आहे ना पूजेची मांडणी करून घेत आहे. आज माझा असा लुक आहे, साडी वगैरे घातली आणि जत्रेतल्या जेवढ्या वस्तू होत्या ना तेवढ्या म्हणजे मी घेतलेली ज्वेलरी घातलेली आहे. हे बेंटेक्सच आहे, हे घेतलेले कंगन. आणि अंगारकी चतुर्थीच्या दिवशी मी बोलता बोलता माझा व्हिडिओ तिथं स्टॉप झाला आणि तिथून पुढं मी आता हा जो म्हणजे अंगारकी चतुर्थीच्या तिसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ मी यामध्ये टाकत आहे आणि अंगारकी चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ हा आता पडलेला, हा आता पडणार म्हणजे याच्यानंतर पडणार आहे. म्हणजे असा गोंधळ झालेला आहे. ते काय झालं मी तुम्हाला सांगाल नेमकी असं तोडमोड का केली व्हिडिओची, तर क्लिप अशा का तोडमोड झाल्या तर हे नंतर सांगते मी. तर चला आता माझं जे उरलेलं काम आहे ना तर ते करून घेते. तर आता जो व्हिडिओ आता तुम्ही ह्याच्या अगोदर पाहिला असेल त्यावेळेस तुम्ही काय बघितलं असेल, इकडचं मी स्वच्छ केलेलं बरोबर. तर हे पहा, हे इकडं आहे ना सर्व केलं मी, हे पूर्ण स्वच्छ झालेलं आहे. आता इथं उगू राहिलेलं आहे. पण त्यानंतर हा जो भाग एरिया आहे ना तो मी सर्व काय केलेला आहे, हा इकडचा स्वच्छ केला होता, फक्त राहिलेला आहे हे एवढं मधी. असं म्हणतात ना की बाळाचं जावळ सगळं काढलं आणि शेंडी ठेवली, तसं हे स काय म्हणतात अंगणाचं सगळं मी काय म्हणतात जावळ काढले आणि हा शेंडीचा भाग राहिला. तर आता हा पण जमला नाही मला करायला, मी आता करून घेते आणि तुम्हाला तसं सांगते. आता बारा तारखेचा व्हिडिओ होता, त्याच्यामध्ये मी गवत वगैरे काढलं होतं, तो जवळजवळ एक तासाचा झाला होता. आणि मग म्हटलं की आता स्पेस भरपूर कमी झालेला आहे आणि तसं मी तो पूर्ण जो व्हिडिओ आहेत ना तो मी एडिट करून ठेवला होता गॅलरीमध्ये आणि म्हटलं की संध्याकाळी आपण टाकू. मी कधी पण रात्रीचाच व्हिडिओ अपलोड करत असते आणि अनलिस्ट करून ठेवत असते. आणि म्हणून मी काय केलं, पण नंतर काय झालं तर बॅटरी डाऊन होती, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे तर सकाळी चार्जिंग करीन आणि सकाळी टाकन, असं म्हणून मी तो गॅलरीतच ठेवला. आणि मग आता दुसऱ्या दिवशीचा म्हणजे उठली त्याच्यानंतर मला पुन्हा व्हिडिओ एडिट म्हणजे व्हिडिओ शूट करायचा होता. तर म्हटलं की आधीच एक तासाचा आपण व्हिडिओ केलेला आहे आणि त्याच्यामध्ये स्पेस तर अगदी कमी झालेला आहे, म्हणून मी काय केलं ते डिलीट करायला लागले. मग गॅलरीतून रिसायकलबीनमध्ये गेले आणि रिसायकलबीनमधून सुद्धा मी डिलीट केलं. आणि काय झालं ते नजर चुकीने जो मी इनशॉटमधला व्हिडिओ तयार केलेला होता ना तो सुद्धा डिलीट झाला. आता काय करावं, मग मी रिकव्हरी ॲप घेतलं, त्याच्यातून मी तो व्हिडिओ डाउनलोड करून घेतला. पण असं झालं की तो जवळजवळ तेरा जी बीचा होता, तेरा जी बीचा तो काही निम निम्मा झाला, निम्मा आला. म्हणजे आता इथपर्यंत तुम्ही इथून पाहिला तो इथून मागचा तो आलेला आहे आणि त्याच्यात थोडासा पुढचा आलेला आहे, मधलं काहीच आलेलं नाही. म्हणजे मी पूजा वगैरे केली आहे ती दाखवली, ते सुद्धा काहीच आलं नाही. मी कशा पद्धतीने पूजा वगैरे केली, काय केलं ते सर्व त्याच्यामध्ये होतं. मग तो मी काय केला, तो मधला भाग सर्व कट केलेला आहे. आणि आता हा म्हणजे जवळजवळ दुसऱ्या दिवसाच नाही, हा चौदा तारखेचा व्हिडिओ मी याच्यामध्ये टाकलेला आहे. जो उरलेलं गवत होतं ते मी काढलेलं त्याच्यामध्ये आता यामध्ये दाखवत आहे. तर अशा पद्धतीने हा असा गोंधळ झालेला.
एडिट करण्याची आता ही माझी तिसरी वेळ आहे. मी काइन मास्टरमध्ये यापूर्वी म्हणजे आत्ताचा व्हिडिओ केला होता, पण तो काही सेव्ह झाला नाही, म्हणजे तो पहिल्यासारखाच प्रॉब्लेम आहे. आणि मग पुन्हा मग मी इन शॉर्टमध्ये केलं आहे. आता काय माहिती, आता हा सेव्ह झाला तर ठीक, मग हा टाकण नाही झाला तर मग हा व्हिडिओ होणारच नाही.
चला आता इथून तिथून सर्व इकडं
आभाळातलं ऊन आपण म्हणतो लागत नाही, पण इतकं म्हणजे ना मी ज्यावेळेस गवत काढत होते ना इतकं लागत लागलं होतं ना, आणि इतकी घामाघूम झालेली होती ना, एवढं एवढंच गवत होतं, काही एवढं जास्त नव्हतं, पण इतकी म्हणजे ना ओलीचिम झाली होती. आता इथंच मी जवळजवळ टोकऱ्या कालपासनं जवळजवळ द पाच सहा माझ्या टोकऱ्या झालेल्या होत्या, ते तेवढं काढलेलं आणि आज ही एवढी एवढीशी भरलेली आहे. आता हा व्हिडिओ तर ह्याच्या आधीचा म्हणजे आदल्या दिवशीचा व्हिडिओ याच्यानंतर पडणार आहे बरं का, म्हणजे असा गोंधळ आहे. तर अशा व्हिडिओच्या बाबतीमध्ये माझा असा गोंधळ झालेला होता, ते रिकव्हरीमधून काढावं लागलं मला.
सकाळी पाणी तापस तर हे सगळं अंगणामधलं जेवढं गवत होतं ना तेवढं काढलं, तिकडचं काढलं, म्हणजे कसं हलका हलका भार होतो, मग एकदमच अंगावर नाही पडत. तर हाताने जेवढं उपटता आलं तेवढं उपटलं मी. म्हटलं आता हे जाता जाता टाकून घ्या.
आता म्हणाल की रिकव्हरीमधून तो पूर्ण कसा काय नाही आला, काय माहिती कसा काय नाही आलं, पण माझी एक तासाची जी व्हिडिओ आहे ना ती रिकव्हरीमधून पूर्णच्या पूर्ण जशीच्या तशी आली ना. आणि हा किती तो कितीक होता, हा जवळजवळ बारा मिनटाचाच होता ना, म्हणजे मी जो बनवलेला होता. मग आता तो मी पुन्हा मधून असा काटलेला आहे आणि हा ह्या क्लिप टाकलेल्या आहे याच्यामध्ये, असा झालेला होत. <laughs>
मग ते असं घडलं आणि मग ते तुम्हाला आता सांगितलंच. आणि त्यानंतर मग खिचडी वगैरे केली, तिथून पुढचा भाग चांगला आहे वाटतं आणि तो मग मी इथून पुढे शो करते, म्हणजे इथून पुढे दाखवते मी. म्हणजे कसं मग दिवसाआडातला म्हणजे अंगारकी चतुर्थीचा एक दिवस सोडून त्याच्या दुसऱ्या दिवशीचा हा लॉग आणि तो दुसऱ्या दिवशीचा लॉग अलग पडला. तर चला मग ते तो तुम्हाला जोडून सर्व दाखवते.
तर चला आता तुम्ही दर्शन घ्या. चला आता माझी पूजा झाली.
चला आता अंगारकी चतुर्थी म्हटलं आता काहीतरी करावा म्हणून साबुदाण्याची खिचडी आता करत आहे. तर हे रात्रीच भिजत घातलं होतं मी आणि ह्यामध्ये आहे शेंगदाणे आणि आपलं याचं हिरवी मिरचीचं वाटण आहे. आणि इकडं पापड पण तळणार आहे. हे इकडं भिजून ठेवलेलं आहे थोडंसं पाणी शिंपून वेपर्स, आणि हे जास्त नाही तळून तळलेलं मळलेलं मी जास्त नाही खाणार. आणि शिवाय बटाटे आता मी घेते करून. प्रथम मी काय करणार आहे, पापड वगैरे तळून घेते, म्हणजे कसं मग साबुदाणा खिचडी करायला काही नाही, तळलेलं मळलेलं करून घेते आणि उरलेलं तेल बाजूला ठेवते. आता अंगारकी चतुर्थीचं बघू, आता संध्याकाळी जमली तर गव्हाची खीर करते, उपवास सोडायला पण आणि नैवेद्य पण होईल तो. आणि आता साखर तर दिलीच आहे. काकण ते जर असते तर मग मी गव्हाची खीर निश्चित बनवली असते. आता बघू संध्याकाळी करते तर करते नाही. आणि आता येतील ते दोन चार दिवसांनी येतील, काय एकदा गेलं का लांबतच राहतं त्यांचं. आता हे मी सांगितलं हे भिजून याचा काय फायदा आहे, अगदी मस्तपैकी पाच रुपयाच्या पाकिटातले कसे लागतात अगदी त्या पद्धतीने होतात. तर आता हे म्हणजे असं अगदी लुच्चूपुच्चे झालेले, पण खूप छान लागतात खायला. आता हे तेल तापलंय का नाही काय ना, तेल तापल्यावर तर भारी होतं आहे. पण आता
दोन तीन प्रकारची जेवढी पापडं होती ना तेवढी सर्व काढली आणि तळून घेतली. बाकीचं तेल सर्व तळलेलं मी एका त्या कावळ्यामध्ये काढून घेतलं आणि याच्यातच आता खिचडी बनवत आहे. मस्त बटाटे टाकले, त्याच्यानंतर तो कूट टाकला आणि त्यानंतर मीठ टाकलं आणि मग त्याच्यातच हे साबुदाणे टाकून मस्तपैकी अशी परतून घेतली, अगदी पारदर्शक होईपर्यंत परतला. आणि आता झाले, आता इकडे एकीकडे एवढे पापड आणि एवढी खिचडी, बापरे आता खपेल का मला.
चला मस्तपैकी झाली आहे आता ही, आता घेते खायला. मग आता दहा साडे दहा वाजले आहेत.
तशी ती खूप झाली. आणि मी ना कधी पण शेंगदाणे जे आहेत ना त्याचे साल्टं कधीच काढत नाही आणि ही खूप झालेली आहे. बघ आता संध्याकाळी फक्त देवापुरता प्रसाद बनवते, आता हेच मला खूप होणार आहे. तरी याच्यातले मी पापड काढून ठेवले होते, असं हे अंदाज येत नाही. चला मग आज अंगारकी चतुर्थीचा माझा असा मेनू आहे, साबुदाणा खिचडी आणि पापड. चला मग. अशी इतका धो धो पाऊस पडला, इतका पडला म्हणजे मी बघितलंच नाही, म्हणजे श्रावण महिन्यामध्ये एवढा पाऊस पडलेला. कशावरून तर पाणी साचलं याच्यावरून सांगत नाही. आणि आता ऊन पडलं आहे, किती मस्त ऊन पडलेलं आहे. तरी आभाळामध्ये म्हणजे काळे काळे ढग आहेच. आता दाखवते पाऊस किती झाला तो. हे पहा, एवढं पाणी साचलं आहे, एवढं पाणी पण साचत नव्हतं. आता हे उगणारच आहे बरं का, एवढं काढलं ना तरी उगतच जाणार आहे. आणि पाणी भरता भरता काढलं इकडचं पण गवत. काय आता हे गवत चालूच राहतं आहे, काय करणार आहे. मला आहे ना खरं म्हणजे याच्यावर आहे ना माती लावून घ्यायची होती, म्हटलं असं माती लावून घ्यावं लगेच. पण कसं आहे आता हे पावसाचं सांगता येत नाही ना, पाऊस सारखा पडतच राहतं. येशे चालूच आहे टप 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 टप. आणि पाणी तरी पण मी झाड नारळाला दिलं, कारण कसं आहे एवढं काही पाऊस म्हणजे होता पण इतकं काही पाणी आपण जर खोदलं ना तर ते कोरडंच <laughs> निघतं असं आहे. मग म्हटलं नारळाला पाणी द्यावं, तर नळी चालू करून दिली. आणि आई पप्पाला काय झालं काय माहिती, लई घा बघू पण नाही वाटत, ते सगळं मुंगळ्यांनी काय करून ठेवले काय माहिती. आता इकडं आहे ना झाडांना द्यायचं आहे पाणी. आणि इकडचं म्हटलं आता आहे ना बसावा गवत काढायला, पण काय झालं गवत काढायला पण ते असं ओलसर ओलसर वाटत होतं. म्हटलं तर जाऊ दे सकाळचं काढूया आपण. तर इकडचा बगीचा मला सगळं आहे ना ठीक करायचं आहे, फक्त याच्यातलं गवत गवत काढायचं आहे, बाकी काय आता. आणि पुन्हा रचून देईन मी. हे छोटे छोटे असे उगत चालतात, हे लावायचं आहे मला. हे सगळे आपलं आहे काय म्हणते त्याला, सागाची झाडं लावायची, रोपं तयार झालेली आहे, ते आता बघू कुठं लावायची. आणि इकडचं ते सगळं काढलेलं, ते थोडं राहिलं इकडचं, ते काढून घेते आता मी. अक्का का अक्काने के काढलं होतं त्या दिवशी श्रावण सोमवारच्या दिवशी गावामध्ये गेलो होतो ना त्यावेळेस काढलं होतं, तो उगत चाललं. काय असं आता पाऊस थोडा थोडा रोज का आहे ना असं आहे ना झिम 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 पडतच असतो. आणि त्याच्यामुळं मग हे कसं आहे थोडंसं का एवढं पण नाही ओलं होत म्हणा, पण होतच ओलं. त्यांना म्हणजे गवत तरी किती कसं खोलवर राहतं, ते जे उगणारं असतं किंवा बी पडलेले असतं त्यांना रुजायला किती टाईम लागतो, ते लगेच उगणारच. आणि इकडचं पण मला काढायचंच आहे. काल काय झालं होतं, आपलं जे वावर आहेत ना सोयाबीनचं वावर, तिकडचं विहिरीकडचं वावर आणि पट्टीचा वावर तिकडं ड्रोननी फवारणी केली आणि मी व्हिडिओ घ्यायचा होता, पण काय झालं मला तिकडं शक्यच झालं नाही जाणं, कारण इतकं दाट झाली आहे आता ही सोयाबीन दिसते अशी, जरी ही पातळ पातळ असली तरी. आणि ने नुकताच पाऊस पडला होता आणि जाता जाताच मी निम्मी ओली झाली. म्हटलं जाऊ दे आता असंच तोंडी सांगून द्यावं. तर हे उद्याच काढते मी आणि याचा लॉग बनवल का नाही काय माहिती. आता डायरेक्ट आता काकांते येतील ना तेव्हा बनवल, नाहीतर बघू आता उद्याचं उद्या. मग कसं वाटलं तुम्हाला आजचा संपूर्ण लॉग? आजचाच नाही आहे, आजचा आणि अंगारकी चतुर्थीचा जो राहिलेला होता तो व्लॉग आणि हा व्लॉग, म्हणजे जो अंगारकी चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशीचा व्लॉग आहे तो याच्यानंतर पडाल. आणि आता हा आहे बारा आणि चौदा तारखेचा व्लॉग एकत्र. तर कसं वाटलं जरूर कमेंट करा. मग भेटू आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.